श्री स्वामी समर्थ. दसरा म्हणजे केवळ एक सण नाही, तर भारतीय संस्कृतीमधील धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा देखील आहे. 2025 या सालामध्ये विजयादशमीचा हा दिवस 2 ऑक्टोबर म्हणजे गुरुवारी साजरा होणार आहे. या दिवशी भगवान श्रीरामांना रावणावरती विजय मिळवला होता आणि त्यानंतर रावण, कुंभकर्ण आणि मेघनाद यांचे पुतळे जाळण्याची परंपरा सुरू झाली. त्यामुळं हा दिवस चांगुलपणा, धर्मपरायणता आणि वाईटावरती चांगल्याचा विजय यांचं प्रतीक मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच दसऱ्याबद्दलचं सर्व महत्त्व, या दिवशी असणाऱ्या आपट्याच्या पानाचं महत्त्व, रावण दहनाचं महत्त्व, शुभमुहूर्त, पूजा विधी अशा सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यामुळं आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि उद्या करावयाच्या तयारीची संपूर्ण माहिती आजच जाणून घ्या. आणि हो, आपल्या चॅनेलला हाईप देखील करायला अजिबातही विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सणाची सुरुवात ही नवरात्रीपासून होत असते. दरवर्षी अश्विन महिन्यामधील शुक्ल पक्षामधील दशमी तिथीला आपण दसरा साजरा करतो. वर्ष 2025मध्ये नवरात्र 10 दिवसांची असल्यानं दशमीची ही तिथी 2 ऑक्टोबरला आली. नवरात्राच्या या कालावधीमध्ये आपण देवी दुर्गेची पूजा केली आणि याच दिवशी त्यांच्या मूर्त्यांचे विसर्जन देखील केले जाते. आता 2 ऑक्टोबरच्या दिवशी तुम्ही जे पूजन करणार आहात त्यासाठीचा मुहूर्त काय आहे ते सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया. दसरा पूजनाचा मुहूर्त हा दुपारी 2:09 ते 2:56 असणार आहे. या 47 मिनिटांच्या काळामध्ये घरामध्ये किंवा मंदिरात पूजा केली जाऊ शकते. याशिवाय अपराह्न पूजनाचा वेळ हा दुपारी 1:21 ते 3:44 असेल. दसऱ्याच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा मान आहे ते म्हणजे रावण दहन करण्याला. हे प्रायश्चित्त प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्तानंतर केलं जातं. यावर्षी तुम्हाला रावण दहनाचा हा मुहूर्त संध्याकाळी 6:05 आहे. यानंतर तुम्ही दहनाचा कार्यक्रम सुरू करू शकता आणि वाईटावरती चांगल्याचा विजय साकार होतो अशी त्यामागची श्रद्धा असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी आणखीन काय महत्त्वाचं आहे तर त्यामधील सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला अस्त्र आणि शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा. महिषासूर मर्दिनी माता दुर्गेची उपासना करून नवीन काम सुरू करणं हे लाभदायी ठरतं. तसेच नवग्रहांना संतुलित ठेवण्यासाठी आणि घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील हा दिवस खूप शुभ मानला जातो. भगवान श्रीरामाची पूजा करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळं जीवनामधील अडचणी दूर होतात. पूजा झाल्यानंतर कलशामधील पाणी घरभर पसरवण्याच्या रीतीप्रमाणे विधी केला जातो. तसेच ज्या ठिकाणी नवरात्रात देवीची पूजा केली होती तिथं रात्रीभर एक तुपाचा दिवा पेटवण्याचा नियम देखील नक्की पाळा, ज्यामुळं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहील.
दसरा म्हणजे धर्म आणि अध्यात्माचा संगम आहे. हा सण फक्त धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर त्याद्वारे संस्कृती, कुटुंब आणि समाज यांच्यामधील बंध अधिक दृढ होत असतात. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही जी शस्त्रपूजा करणार आहात त्यासाठी तुम्हाला सर्व शस्त्र एकाच ठिकाणी एकत्र ठेवून ती स्वच्छ करायची आहेत. सर्व शस्त्रांवरती गंगाजल शिंपडायचं आणि त्यानंतर कुंकू आणि हळदीनं त्याचं पूजन करायचं. यासोबतच फुलं, अक्षता आणि आपट्याची पानं हे अर्पण करून तुम्ही शस्त्रांची पूजा करायची आहे. भारतामध्ये या शस्त्रपूजनाला फार महत्त्व आहे. राजांच्या काळातही ही शस्त्रपूजनं केली जात होती. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचं प्रतीक आहेत. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याच्या सीमा ओलांडतो. ते प्रगतीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी पूजा केल्यानं विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. हे धर्माच्या अधर्मावर विजयाचं प्रतीक म्हणून केलं जातं. शस्त्रपूजेचा वापर फक्त धर्म आणि न्यायासाठीच केला जातो. यासोबतच विद्येची देवता मानल्या जाणाऱ्या सरस्वती देवीचं पूजन देखील या दिवशी विशेषत्वानं केलं जातं. या दिवशी लोक सोनं म्हणून आपट्याची पाने देतात. तसेच या दिवशी शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करण्याला देखील महत्त्व आहे. विजयादशमीला मुलं पाटीवरती सरस्वतीचं चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल, लॅपटॉप किंवा ज्या गोष्टीमधून आपल्याला विद्या प्राप्त होते त्या सर्वांची या दिवशी पूजा केली जाते. पाटीवरती सरस्वती काढल्यानंतर हळद कुंकू, अक्षता, झेंडूची फुले आणि उदबत्ती ओवाळून त्यांची पूजा केली जाते. यावेळी तुम्हाला या कुंदेंदू तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मांचित शंकर प्रभृतिभिर देवे सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. या सरस्वती पूजन मंत्राचा वापर करून तुम्हाला ही सरस्वती पूजा करायची आहे. चातुर्मासामधील आश्विन महिन्यामधील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरं केल्यानंतर 10व्या दिवशी आपण दशमी साजरी करत असतो. या सणाला आपण धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा करतो. त्याचं प्रतीक म्हणूनच आपण वाटत असतो ती म्हणजे आपट्याची पाने, पाटीपुस्तके अथवा सरस्वती देवी आणि शस्त्रास्त्रांचं पूजन. धनसंपदा, ज्ञानसंपदा आणि शक्ती म्हणजेच महाकाली या तीन शक्तिदेवतांचं स्मरण आपण या दसऱ्याला करत असतो. नवरात्रोत्सवामध्ये बसवलेल्या देवी मूर्ती आणि घटांची मिरवणूक काढून विसर्जन देखील केली जाते. दसऱ्याला सोन्याचं प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पानं लुटण्याची प्रथा आजही कायम आहे. दसरा या शब्दाची एक व्युत्पत्ती दशहरा अशीही आहे. दश म्हणजे 10 आणि हरा म्हणजे हरल्या.
दसऱ्याच्या आधीच्या 9 दिवसांमध्ये म्हणजेच नवरात्रीच्या देवीच्या शक्तिरूपांनी 10ही दिशांवरती विजय मिळवला असं सांगितलं जातं. विजयाच्या संदर्भामध्ये या दिवसाला दशहरा, दसरा, विजयादशमी अशी नावं पडली. श्रीरामांनी रावणावरती विजय मिळवून त्याचा वध केला तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असं म्हटलं जातं. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली शस्त्र परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावरती स्वारी करून विजय मिळवला तोही याच दिवशी. या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजिता पूजन आणि शस्त्रपूजा ही 4 कृत्य आपल्याला करायची असतात. ज्या दिवशी तुम्ही हे आपट्याच्या पानांचे पूजन करणार आहात त्यावेळी तुम्हाला पुढील मंत्राचं पठण करायचं आहे. अश्मंतक महावृक्ष महादोष निवारण इष्टानाम दर्शनम देही कुरु शत्रुविनाशम. याचा अर्थ असा होतो की अश्मकंत महावृक्षा, तू महादोषांचं निवारण करणारा आहेस. तू मला माझ्या मित्रांचं दर्शन घडव आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. अशी प्रार्थना करून त्या वृक्षाच्या मुळाशी तुम्हाला तांदूळ, सुपारी आणि सुवर्ण नाणं, विकल्पानं तांब्याचं नाणं देखील ठेवू शकता. आणि मग वृक्षाला प्रदक्षिणा घालून त्याच्या बुंध्याजवळची थोडी माती आणि त्या वृक्षाची पानं आपल्याला घरी आणायची असतात. आजकाल आपल्याला बाजारामध्ये या आपट्यांच्या पाने विकत देखील मिळत असतात. ती आणून आपण यावेळीस त्याची पूजा करायची आहे. आपट्यांच्या पानासोबतच त्याच्या तंतोतंत इतकं महत्त्व असणारं अपराजिताच्या वृक्षाचं देखील तितकंच महत्त्व आहे. या अपराजिताच्या 11 किंवा 21 फुलांची माळ आपल्याला घटाला चढवायची असते किंवा मंदिरामध्ये अर्पण करायची असते आणि नंतर ते उघडपणे नंतर तुम्ही परिधान देखील करू शकता. असं केल्यानं तुमचा बृहस्पती बलवान होतो, कधीही पैशाची हानी होत नाही आणि तुमच्या कार्यामध्ये यश मिळत असतं. यासोबतच तुम्ही दसऱ्याच्या दिवशी पाण्यामध्ये 5 अपराजिता फुलं टाकून स्नान जर केलं तर तुमचं आरोग्य सुधारायला मदत होते, तुमच्या जीवनामधील यशाचा मार्ग खुला होतो आणि ज्या ठिकाणी पैसा ठेवला आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही अपराजिताची ही फुलं ठेवू शकता. आता यानंतरचे सगळ्यात महत्त्वाचा तिसरा वृक्ष म्हणजे शमीचं झाड. पांडवांनी अज्ञातवासामध्ये जाण्यापूर्वी आपली शस्त्र शमीच्या झाडावरती लपवून ठेवली होती. त्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण बृहन्नडेच्या रूपात असलेल्या अर्जुनानं विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर नेऊन ठेवले अशी कथा आढळून येते. त्यामुळं विजयादशमीला शमीची पूजा करून त्याला औक्षण केलं जातं. या दिवशी या वृक्षाची पानं देखील लुटली जातात आणि त्या वृक्षाला अश्मंतक असं देखील म्हटलं जातं.
या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करण्याचेही नियम आहेत. असं म्हटलं जातं की जेव्हा लंकापती रावणानं सीताचं हरण केलं तेव्हा भगवान श्रीरामांनी शमीच्या झाडासमोर नतमस्तक होऊन त्यांच्या विजयाची कामना केली होती. तेव्हापासून शमीच्या पानांना स्पर्श करावा असं म्हटलं जातं, ज्यामुळे सर्व त्रास दूर होतात. शमीचं झाड देखील शनीशी संबंधित आहे. शनिदेवाला शमीची पानं अर्पण केल्यानं ते प्रसन्न होतात. ज्यांना शनीची साडेसाती आहे अशा त्रस्त व्यक्तींनी शमीच्या झाडाची जर पूजा केली तर या त्रासामधून ते मुक्त होत असतात. बाकी काही जर शक्य झालं नाहीच तर तुम्ही दसऱ्याला या शमीच्या झाडाला तुमच्या अंगणामध्ये लावू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही विजयादशमीच्या दिवशी दिलेल्या आपट्याची पानं, शमीचं झाड आणि अपराजिताच्या पानांचं महत्त्व आणि फुलांचं महत्त्व या सगळ्या गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत. दिलेल्या योग्य मुहूर्तावरती तुम्ही विजयादशमीचा हा सण अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी कराल अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला व तुमच्या परिवाराला विजयादशमीच्या मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.